नमस्कार, मी विजय. मित्रांनो, राजकारणाच्या पटलावरच्या अनेक काही द्वाही दिशा झालेल्या, अस्ताव्यस्त पडलेल्या अनेक गोष्टी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकांचं वारं सगळीकडे वाहत आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने लोकसभा निवडणुकांच्या वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी त्या आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला जातोय. आज प्रत्येक पक्ष आपली लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी जो काही त्याचा कस पणाला लावायचा आहे तो लावतोयच. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी घेतलेला आहे, इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, भारी व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. कारण आजचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या बारामतीचा जो अत्यंत चर्चेला जाणारा, देशात सगळ्यात अख्ख्या आपला भारत देशात मी म्हणतो भारत देशाच्या बाहेर सुद्धा या मतदारसंघाचं एक लोकांना उत्सुकता लागलेली आहे की हा मतदारसंघ नक्की कोण जिंकणार, शरद पवार जिंकणार की अजित पवार जिंकणार. खरं तर चार महिन्या वर्षा दोन वर्षापूर्वी ही दोन्ही एकत्र असणारी मंडळी शरद पवार आणि अजित पवार ही वेगळी झाली हे अजूनही काही लोकांना पचनी पडलेलं नाही किंवा काही लोकांना समजतही नाही की आहेत की नाही. हा लोकसभेपुरता डाव आहे, त्याच्यानंतर जे पुढे होणार आहे ते विधानसभेला एक वेगळा टेलर, आपल्याला एक वेगळा पिक्चर पाहायला मिळणार आहे, तो आपल्याला येत्या काळात समजेलच. पण आपण विचार केला ना तर सुप्रिया सुळे ह्या पहिल्या तिथल्या सिटिंग खासदार आहेत, त्या गेले पंधरा वर्ष त्या ठिकाणी निवडून येत आहेत आणि आता पुन्हा एकदा त्यांना निवडून यायचंय, परंतु त्यांच्यासमोर आव्हान आहे ते अजितदादांचं. कारण अजितदादा हे बारामतीचे आमदार आहेत, बारामती विधानसभेत ते आमदार आहेत, सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थ अर्थ खात्याचे मंत्री आहेत आणि ते वेळोवेळी त्यांच्या भाषणामधून सांगतात सुद्धा की मी त्याच लोकांना हे करेल, मी त्याच लोकांना ते देईल. आणि या सगळ्या गोष्टी कुठेतरी समजून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आज आपण विचार करतोय की बारामतीचा जो काही मतदारसंघ आहे, हा बारामतीचा मतदारसंघ हा सुप्रिया सुळेंनी आतापर्यंत बांधून ठेवलेला होता, त्यात काय शंकाच नाही, कारण त्या दस्तूर खुद्द शरद पवारांच्या कन्या आहेत. सो त्याच्यामुळे त्यांना जास्त अडचणी आतापर्यंत आलेल्या नव्हत्या. खरी कसब लागली त्यांची ती या निवडणुकीला, अत्यंत मतदारांच्या उंबऱ्यापर्यंत पोहोचण्याची त्यांना वेळ आली किंवा त्यांना गरज भासली. पण शरद पवारांच्या हयात असताना किंवा त्यांचा हा पक्ष वेगळा होतोय, दोन गट पडतायत आणि त्यांच्यासमोर कोणाचं आव्हान आहे तर त्यांच्याच वहिनी म्हणजेच सुनेत्रा वहिनी ज्या अजितदादांच्या पत्नी आहेत त्यांचंच आव्हान आहे त्यांच्यासमोर. त्याच्यामुळे ही खूप निवडणूक भावनिकतेवरती गेलेली आहे आणि या लोकांमध्ये अत्यंत एक वेगळा बारामतीकरांच्या मनामध्ये, परंतु ही फक्त बारामतीची निवडणूक नाही ना, याच्यामध्ये बरेच चार पाच तालुक्यांचा समावेश होतोय. त्याच्यामध्ये दौंड येतं, त्याच्यामध्ये इंदापूर येतं, पुरंदर येतं, मुळशी येतं, भोर येतं, खडकवासला येतं. हा सगळा मतदारसंघ मिळून बारामती मतदारसंघ आहे. बारामती हा फक्त बारामतीसारखा नाही. अजित पवारांना कॉन्फिडन्स आहे की मी बारामतीमधून मी लीड देऊ शकतो, परंतु बाकीच्या चार तालुक्यांमधून लीड मिळेल की नाही याची खात्री त्यांना सुद्धा नाही. पण बारामतीमधून अजितदादा लीड देऊ शकतात याचं एक उदाहरण असं होतं की इथून पाठीमागं शरद पवार कधी बारामतीच्या एकूणच त्या गोष्टींवरती कधी लक्ष घालत नव्हते मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये, कारण ते अजितदादांकडे सोपवलं होतं, ते स्वतः ते सगळं हँडल करत होते. परंतु जर शरद पवारांनी आता एक वेगळीच चाल खेळली, या चालीवरतीच शरद पवारांचा पुढचा भावनिकतेचा समुद्र हा त्या ठिकाणी दाटून येईल, लाटा येतील आणि जे काय व्हायचंय तो निकाल अभूतपूर्व आणि अतुलनीय लागेल. आता शरद पवारांना आपण सल्ला देणं म्हणजे आपली कितपत योग्यता आहे, पात्रता आहे, या गोष्टी आपण आपलं तपासून घेणं गरजेचं असतं. परंतु काही गोष्टी त्यांच्या डोक्यात येत नसतात. हा व्हिडिओ कदाचित माझा इन्स्टामार्फत जर त्यांच्यापर्यंत पोहोचला तर चांगलीच गोष्ट आहे की आता त्यांनी या भावनिकतेचं जे राजकारण खेळलं जातंय ना, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पवार साहेबांच्या धर्मपत्नी प्रतिभा काकी त्या ठिकाणी उतरल्या पाहिजेत. आतापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीनं पडद्यामागून भूमिका पाहिली केली, तीच भूमिका जर त्यांनी पुढे येऊन केली आणि अक्षरशः बारामतीमधल्या स्टेजवरती त्या आल्या आणि त्यांनी फक्त एक भावनिक आव्हान जर लोकांना केलं तर त्या ठिकाणी सुप्रिया सुळेंचा हा एकतर्फी विजय जाऊ शकतो. हे सगळ्यात मोठी भावनिकतेची खुटी जर त्यांनी योग्य वेळी ठोकली तर अनेकांना त्याचा खूप चांगला परिणाम होईल आणि या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळेंना त्याचा फायदा होईल. परंतु ही निवडणूक कागदावरती जरी अजितदादांकडे जात असली तरी सर्वसामान्य गटापर्यंत शरद पवारांचं वलय आहे आणि शरद पवार ती निवडणूक कशाही पद्धतीने खेचून आणू शकतात, इतका शरद पवारांचा राजकारणाचा आतापर्यंतचा प्रवास आहे. जर यात काही चुकीचं झालं तर शरद पवार जिंकले तर अजितदादांचं राजकारण या ठिकाणी खच्ची होते आणि अजितदादा जिंकले तर शरद पवारांना पुन्हा विधानसभेला किती यश मिळेल याचं कुठेही आणि कसलंही उदाहरण नाही. त्यामुळे सॉरी ते सुद्धा त्या ठिकाणी राजकारणामधून बऱ्यापैकी संपले जातील. मित्रांनो, तुमचं काय मत आहे, तुमचं काय विषय आहे, तुमच्या काय मनामध्ये भावना आहे, तुम तुम्हाला बारामतीची लोकसभा निवडणूक ही कशा पद्धतीने हवी आहे आणि तुमची जर तुम्ही त्या मतदारसंघातून येत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी काय काम हवी हे आपल्याला आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.